नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे Charpe. दैनंदिन आरोग्य प्रश्न मंजुषेमधील आपला प्रश्न होता की गणपतीला एकूण किती पत्री वाहतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की गणपतीला एकूण एकवीस प्रकारच्या पत्री वाहतात. आपण बघितलेलं आहे की गणपती ही मुलाधार म्हणजे बेसिक सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं असलेलं जे चक्र आहे तर ते आहे मुलाधार चक्र. आणि मुलाधार चक्राची अधिष्ठा अधिष्ठित देवता गणपती आहे आणि या गणपतीची पूजा ही दुर्वाशिवाय अपूर्ण आहे. सर्वात पहिल्यांदा जसा गणेशाच्या पूजेचा मान आहे तेव्हा पूजेमधला पहिला मान हा दुर्वाचा असतो. तर गणपतीला ही दुर्वा म्हणजे एक प्रकारचं गवत हे एवढं प्रिय का असावं? प्रत्येक पूजेमागे एक आख्यायिका प्रसिद्ध असते, ती मनोरंजनासाठी नसून त्यामागे काही विशिष्ट हेतू ध्येय सांगितलेलं असतं. तर दुर्वा गणपतीला प्रसिद्ध आवडती असण्यामागे सुद्धा एक आख्यायिका आहे, ती म्हणजे अशी की देवदानवांच्या युद्धामध्ये अनलासूर नावाचा राक्षस हा देवांकडनं अपराजित होता. त्यावेळी गणेशांनी या अनलासूर राक्षसाला गिळंकृत केलं आणि त्यांच्या पोटामध्ये प्रचंड दाह जळजळ निर्माण झाली. देवांचं युद्ध संपलं पण गणपतींच्या पोटामधली जळजळ काही कमी झाली नाही. त्यावेळी कश्यप ऋषींनी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या बनवून त्याचा रस काढला आणि तो गणपतींना प्यायला दिला. त्यावेळी त्या गणपतीच्या पोटामधील जळजळ ही कमी झाली. अशी ही दुर्वा आणि त्याची आख्यायिका आयुर्वेदामध्ये आयुर्वेदामध्ये काय म्हणून वर्णित आहे तर कफ पित्त अस्त्र विसर्प तृष्णादाह त्वग आम हरेत, म्हणजे कफाला कमी करते, पित्ताला कमी करते, रक्ताशी संबंधित आजार, हार्पिस झोस्टर ज्याला आपण बोलीभाषेमध्ये नागिण म्हणतो त्याचा होणारा प्रचंड दाह, वारंवार लागणारी तहान डिस्पेप्सिया, त्वचेशी संबंधित सर्व विकार आणि पोटामध्ये होणारा चिकटा आणि त्यातून निर्माण होणारे सगळे सर्व जे आजार आहेत ते या दुर्वांमुळे कमी होतात. हा दुर्वा हरित दुर्वा, श्वेत दुर्वा आणि राजनिघंटुकारांनी सांगितलेला नील दुर्वासुद्धा तीन प्रकारच्या तीन प्रकारांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दुर्वा हा ज्वरघ्न आहे, दुर्वा हा कृमिघ्न आहे, हिमोस्टॅटिक आहे म्हणजे रक्त गोठवून ठेवणारा आहे. इतकंच नव्हे तर अश्मरिघ्न आहे, म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये लहान आतड्यामध्ये जर कधीही ॲसिड पेप्टिक डिसीज तयार झालेत, पचन नीट होत नसेल, दाह असेल, कुठल्याही प्रकारचा व्रण निर्माण झालेला असेल तर तो दुर्वाच्या स्वरसाने भरून येतो. इतकंच नव्हे तर रक्ताची उलटी होत असेल, शौचाच्या वाटे रक्त जात असेल आणि याची वारंवारता असेल, नाकावाटे रक्त जात असेल तरीसुद्धा दुर्वाचा रस तीस तीस एम एलपर्यंत घेतल्यास रक्त वाहण्याची प्रवृत्ती शरीराची कमी होते. किडनी स्टोन, युरिनरी स्टोन आपल्याला असतील तरीसुद्धा दुर्वाचा आपल्याला रस पिता येतो.
जंत असतील तिथेही दुर्वा आपल्याला उपयोगाला पडतो. इतकंच नव्हे तर लघवीला वारंवार होणे, लघवीची जळजळ होणे, <clears throat> पाळीला भरपूर प्रमाणामध्ये रक्त जाणे, इतकंच नव्हे तर त्यासोबतच व्हाईट डिस्चार्ज, तोही करडी व्हाईट डिस्चार्ज, फाऊल स्मेलिंग, या सर्व आजारांमध्ये दुर्वास्वरस हा अडुळशाचा दहा एम एल स्वरस, दुर्वास्वरस दहा एम एल आणि दहा एम एल लाजाळूचा रस असा तीस एम एल सकाळ, दुपार, संध्याकाळ खडीसाखरेसोबत घेतल्यास या सर्व आजारांवर आपल्याला कमांड मिळवता येते. या दुर्वा ही हे कॉस्मोपॉलिटन प्लांट आहे. जगात सर्वत्र बहुमात्रेमध्ये उपलब्ध आहे. ही स्वतः उन्हाळ्यामध्ये कधीही न मरणारी वनस्पती आहे. त्यामुळे हिचं नाव सहस्त्रवीर्य आहे. ज्या पद्धतीने माणसामध्ये ती पुनर्जीवन देते त्याच पद्धतीने ही स्वतःमध्येही पुनर्जीवन घेत असते. आपल्या आय आपले आयुष्य सुकर आणि शांत करण्याचं काम ही दुर्वा करत असते. आयुर्वेदामध्ये औषधांची चार गुणं वर्णन केलेले आहे. त्यामध्ये औषध हे शक्तिशाली असावं, प्रभावी असावं, गुणवान असावं, स सहज उपलब्ध असावं आणि रुग्ण आणि रोगासाठी योग्य असावं. तर पहिल्या तीन गुणांमध्ये दुर्वा ही फिट बसणारी वनस्पती आहे आणि म्हणून दुर्वा ही गणपतीला अत्यंत प्रिय आहे. धन्यवाद.